करीना आले इकडे फिरायला आणि आम्हाला फिरवते. करीना आज आम्हाला पार्टी करून देणार आहे <laughs> फिरायला. ये हमारी सिस्टर करीना है और ये हमें लेके जाने वाली है घूमने के लिए.
हम्म. पोस्ट चांगला आहे या तेवढा. कुठे गेले
तर आता आपण आई तिकडे गेले. करीना सुद्धा इंस्टाग्रामवर ऍक्टिव्ह असते. इंस्टाग्रामचा I D number सांगा करीनाबाई.
This is Kareena Rasali.
बस,
हा बस तेवढाच आहे.
आणि फॉलो करा,
हा फॉलो करा, माझे रील्स बघा.
गाडी धुवायला आली.
रील्स बघा. आणि आमची गँग चाललेली आहे फिरायला. आम्ही पोरगा कुठे आहे?
त्याला लावून बघा त्यांच्या कपडे घेतले त्याचे.
पोरगा
अगं तो कुठे गेला खाली?
कपडे ती पोरं ती माहिती बाबा आंघोळीला गेले मग नसतील आले.
खाली बघूया दिसले तर.
चला जरा फिरून येऊयात. ताई साहेब आमच्या बसल्यात आणि करीना बसले तिकडे.
नमस्कार.
नमस्कार. अरे बाप रे, तुम्ही नमस्कार नाही केलात. चला करीनाच्या
आणि आमच्या घरच्यांनी बघितली तर आमची पळून जाते अशी.
अरे लागलं तर नाही ना?
नाही.
अरे आपली पळून जाईल अशी वार्ता होईल.
आणि करीना ड्रायव्हिंग करणार आहे आज. आम्हाला कुठे फिरवते बघूया.
आता मी गेली इकडे आली काळकाई मंदिरात आम्ही जात होतो रे पाया पडायला, तर त्याला घेऊन जात होती, गाडी होती ना.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही जातोय काळकाई मंदिरमध्ये.
मी वहिनीला फोन करून विचार जरा आलाय का घरी, कारण नदीवर नाही का तो, आणि मला पण दिसला नाही कुठे तो.
शिमग्याचे दिवस चालू आहेत आणि करीना आले आपल्याला भेटायला. सोबत ताई आहे आणि आम्ही तिघेजण जातोय काळकाई मंदिरला.
हा बघ जरा.
तर चला व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील.
काय पण हे मंदिरातलं
करीना ड्राईव्ह करते आणि मला ती फिरायला घेऊन जाणार आहे काळकाई मंदिरला.
वाव बघू नंबर यार
त्यानंतर बघूयात कुठे. तर आजचा हा आपला काय मंदिरातला आपण जातोय दर्शनासाठी. काय ताई?
या. हो
ताई पण आले आणि करीना पण आली होती. तर करीना बोलायला लागली की चला आपण जाऊया
करीना बोलते चल मंदिरात पाया पडायला जाऊया कालकाईच्या मंदिरात.
मंदिरामध्ये जाऊया फिरण्याला.
काय देवीच्या
संध्याकाळचे साडेसहा वाजले. एवढ्या मोठ्या नाका.
आता तो बंद झाला असेल ना रे हॉटेल?
ती बोलते, ती उलटा बोलते आपण.
इथे लावूया का गाडी?
हा तिथे पण लावू शकतो, तिथे लावू.
आपल्याला हे घेऊन यावं लागेल.
ओके, नको राहू दे. आपण असंच पाया पडायला आलोय ना ग.
हे झालं घे, तुम्ही तुम्हाला घ्यायचं.
हा बा, आमच्या आमच्या रखवाल जरा बा.
तेच ना, म्हणून सगळ्यांचं काढलं असं नाही, तिथून दिसेल ना मंदिराचं.
तर खेडमधलं अतिशय प्रसिद्ध असं हे काळकाई आईचं मंदिर, मुंबई गोवा हायवेला लागून असणारं हे भरणे या गावचं ग्रामदैवत आहे. मित्रांनो, आपण जर का कोकणात उतरत असाल ज्यावेळेस, तर महाड सोडल्याच्या नंतर कशेडी घाट उतरून आल्यावर आपल्याला अनेक गावं लागतात, त्यातच आपल्याला भरणे नाका लागतो. खेडमधलं अतिशय प्रसिद्ध असं हे गाव आणि याच गावची ग्रामदेवता आई काळकाई आई हिचं मंदिर आपण ज्यावेळेस मुंबई गोवा हायवेनं मालवण साईडला निघत असू त्यावेळेस डाव्या हाताला हे मंदिर आपल्याला बघायला मिळतं. अतिशय प्रसिद्ध आणि सुंदर असं बांधकाम केलेलं हे मंदिर आहे. नुकतंच याचं नूतनीकरण झालंय, म्हणजेच जवळजवळ पाच सहा वर्षापूर्वीच याचं नूतनीकरण झालं, त्यामुळे हे मंदिर अतिशय लांबून सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. गोवा हायवेनं जर का आपण मालवण साईडला जात असाल तर नक्की या मंदिराला आपण भेट द्या. खेडमधलं अतिशय जागृत असं देवस्थान आहे आणि आई नवसाला पावणारी काळकाई आई हिचे नवस फिरण्यासाठी खूप लांबून लांबून लोक या ठिकाणी येत असतात. सातारा, सांगली या साईडने सुद्धा लोक, बरीचशी लोक इथे येऊन आईच्या चरणी माथा टेकवतात. तर असं हे प्रसिद्ध असं खेडमधलं जागृत देवस्थान काळकाई आईचं. मस्त केलं रे. जुनं स्थान आहे इकडे आईचं.
पूर्ण फिरायला नाही. हा काय पडलात ना बाहेर?
तुम्हाला नाही
लावला आहे ना.
लावला लावला होता, लावला.
बस.
आम्ही इथे जास्त.
जय देव जय देव. परिवार वंदना सरळ सोंडा वक्रा तुंड त्रिनयना गायिका माता जगताये सदना संकष्टी तवा निवारण वंदना जय देव जय देव. दर्शन मात्रे
ए शैलेशराव, इकडे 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 इकडे.
नशीब आरती भेटली आपल्याला
लाव बरोबर. आणि डायरेक्ट कलर आणि कधी डायरेक्ट कलर लावायचा नसतो.
एक ब्लॉगिंगला. बाकी हा माझ्याबरोबर शाळेत होता इथे नवभारतला.
हा भरण्याला.
हम्म.
आता काय करतो?
इथे जॉबलाच आहे.
इथेच आहे.
नाही नाही, धन्यवाद, तू बोललास भरपूर झाला. हे आपण बाहेर काढले ना बुट.
आतमध्ये जायची एवढं हे नाही. तुला वेणी दिली.
हो, <laughs> एवढी सगळी.
<laughs>
काय बघायला ती काय इथं?
असं काय नाही ग. आणि आपण आलोय आता हॅपी पंजाबी धाब्यामध्ये. ताई घेऊन जाणार आहे आता, काय देते काय माहिती.
हा.
काळकाईच्या मंदिरात होतो आणि निघालो नंतर आणि थेट तिथे हॅपी पंजाबी धाब्यात आज ताईकडून काहीतरी खास पार्टी.
चल आपण.
काय देते काय माहिती बाबा.
काय आलीस का? जरा विचार केलास का हाय मी तिथं म्हणून?
ही गँग कशाला आली इकडे?
असंच जाऊ तुला बोलायला जमतो आणि ये फक्त गावाला कशाला ये.
तू बंद कर.
अरे नाही,
बरोबर एकटी एकटी इथं आली, तुला माहिती नसतं तर आली असती.
काळकाईच्या मंदिरात गेलो होतो आम्ही. मंदिरानं गेलो आणि म्हणलं चला बघूया पंजाबी धाबा कसा आहे तो.
करीना ना.
सगळे पंजाबीच आहेत. हॅपी पंजाबी धाब्यात आपले स्वागत आहे.
मग आता मी बघितलं म्हणून तुला, नाही तर इथं लपत लपत चालली होती.
काय तुम्ही घ्यायला आला तरी पार्सल?
नाही बाबा, सोडा पाहिजे.
काय घ्यायचा?
हे उद्या जायचं ना,
हा, पण ट्रेननी जायचं.
मग चालत जाऊया. मग आता बोलतो जाऊ
ते पाणी हॉटेल, अरे पाणी सिद्धू, पाणी हॉटेल पाहिजे ना?
गाडी नाही भेटणार. खूप गर्दी असते.
ए सिद्धू, पाणी हॉटेल ना?
शोभा. हा इथं हा इथं त्याला
हॅपी पंजाबी धाबे में आप सबका स्वागत है.
तेव्हा इकडे बघ, इकडे तयार आहेत सगळी.
करतात
काय
इकडे तयार आहेत सगळी. तेव्हा तेव्हा हाय बोलताय.
ये पालखी.
इथे बसतो ना तुम्ही पिताना.
ते बघा, ते आपल्या
पाणी घरी कसं बघायला जायचं? मी बघितलेली नसेल केली ते.
काय करी ताई मावशी माहिती?
हे हाफ बजर आहे.
ताई मावशी शिकवलाची
हा हा, अरे हो, बघितलेली बघितलेली गाडी घेऊन आलेली एकदा ना,
तिची पोरगी. हा,
हॅपी पंजाबी धाब्यात आलोय आपण आणि लस्सी
माहिती आहे मला.
पोरगी का नाही आली तुझी?
मागवले. हे लस्सीच ना?
परीक्षा नाही,
हाफ लस्सी दे.
आप लस्सी दे.
दो तीन आहे तीन.
एक दोन तीन तुला आणि त्याला
और ये तुम लोग नाही.
नाही, तो तो सोडा प्यायला आलाय.
रामूला सोडा. मग त्याला घे सोडा असलं तर.
तो पितो, तो
हे रामू तुला काय पाहिजे? काय?
बनवून घेतो सोडा.
सोड्याची बॉटल अशी मिळेल ना का घरी न्यायला?
हा मग ठीक आहे, त्याला दे सोडा दे.
सोड्याची बॉटल घरी न्यायला भेटेल ना बाबांना?
तीन आहे ती दुसरी हे सेवन अप वगैरे किंवा स्प्राईट वगैरे. हा हा हाफ लस्सी. तीन हाफ लस्सी बस झाले आपल्याला. लस्सी फुल नको. हे तुला नको, खरंच नको सिद्धू, लस्सी नको, त्याला दुसरा हवा.
मग तुम्ही आता सुकीलेच गेलेले,
हा,
काय मंदिरात गेलो रे असं
सुकीलेच गेलेले.
मंदिरात आरतीला गेलो.
आरतीला, काय काय मंदिरात. हॅपी पंजाबी धाब्यात आपण आता हाफ हाफ
पंजाबी धाबा हा एक नंबर या ह्याच्यामध्ये आमच्या इथे कळंबणी गावामध्ये
इथे खेडला कळवणीला आपल्या इथे पंजाबी धाब्यात येऊन एकदा
आणलं
भेट द्या.
जेवणाचा आस्वाद घ्या.
जोशी काका सांगा.
आपण पब्लिसिटी करतो का?
लस्सी प्या येऊन आणि पाणी घ्या.
लस्सी प्या येऊ आणि पाणी पण घ्या. आणि आता आम्ही हा काय आहे?
अरे हा कुणाला पाणी आणला? गरम पाणी कोण इथं?
गरम पाणी कोणाला पाहिजे?
नाही, रम बिम नाही प्यायची इथं मला.
आम्हाला नाही गरम पाणी.
हा, पाणी गरम मागितला
बाई बाई, ओ भाई, इधर इधर इधर.
थोडा. अरे पाणी उधर आहे. ए अरे उधर पिणे काय?
हे गरम पाणी तिकडे.
त्याला मी बोललो मी आज गरम नाही पिणार आता. गरम रम गरम गरम नाही पाणी पिणार.
हा लस्सी द्या, स्पेशल लस्सी का पाहिजे ते?
अरे ती स्ट्रॉनी पे खाणार की नाही?
नाही कशी एवढी घट्ट असणार ती.
अच्छा.
मग
घे ना थोडासा सिद्धू चेक.
हॅपी पंजाबी लस्सी ते पंजाब
ए थोडस घे ना सिद्धू.
नको, मला नको.
अरे एक चमचा.
स्पेशल गावची. ताई कैसा ला अरे बाप रे, ते करा.
चलन
तीन हाफ आहे.
हा मी करते ना गुगल पे.
थांब थांब मी करतो. नाही कर, ताई करेल करेल म्हणजे आपली ताई आहे. अरे आपली ताई आहे, कर कर.
शाणा आहेस तू रे. माझं नेट नाही चालत आहे.
हा नाही चालेल चालेल. याला इथे नेट टावर इथं बाजूला आहे. हा नाही लाईव्ह नाही गेला. तर आजचा हा ब्लॉग इथेच आपण थांबवणार आहोत. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असेल लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. तर चला ही व्हिडिओ इथेच थांबूया. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. हे बाय बाय करा रे.
बाय.